नमस्कार मंडळी, चला तर आज पाहूया मस्त अशी मुळ्याची हिरवी मिरची घालून भाजी. आणि बघा मुळ्यामध्ये काय माहिती आहे, लोह, कॅल्शियम, फॉलिक ॲसिड, vitamin C ह्याचा उत्तम स्रोत असतो. आणि बद्धकोष्ठ दूर करण्यास आहे ना पण मुळ्याचा उपयोग होतो. रक्तातील साखर पण नियंत्रित ठेवते, प्रतिकारशक्ती वाढवते, कोलेस्ट्रॉल कमी होते, किडनीचे आरोग्य सुधारते, यकृत स्वच्छ होते. आणि बघा ज्यांना प्रत्येक वेळेला असे ॲसिडिटीचा त्रास असतो किंवा गॅसेस जास्त होत असताना त्यांनी आवर्जून मुळ्याची भाजी किंवा मुळा कच्चा जरी खाल्लात ना तरी चालेल, मुळ्याची भाजी करून खाल्ली तरी चालेल आणि व्यवस्थित असं पोट साफ होण्यास मदत होते. आता हे मुळे आहेत ना मी व्यवस्थित काढून घेतले आणि मग नंतर स्वच्छ साफ करून नंतर मग आपल्याला कापून घ्यायचे. कापून झाल्यावरती नाही आपल्याला पाल्याची भाजी कोणती धुवायची, आधी स्वच्छ करायचं आणि मग नंतर आपल्याला व्यवस्थित मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही धुतलात तरी चालेल. हे मी आता 2-4 पाणी जवळजवळ स्वच्छ धुवून ठेवणार, थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवणार आणि त्याच्यानंतर स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेणार आणि मस्त असे धुवून झाल्याच्या नंतर आपल्याला ती कापून घ्यायची. हे बघा मी स्वच्छ धुवून मस्तपैकी पाणी त्याचं चाळणीमध्ये गाळून घेतली. या ज्या देठात असतात ना मातीचे कण असतात ते आपल्याला कळत नाही, ते देठ पण व्यवस्थित असे ना स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता ही मी बारीक अशी कापून घेणार आहे आणि व्यवस्थित कापून घेतल्याच्या नंतर आता आपण ही भाजी करायला घ्यायची आहे. तर हे बघा मी मस्त कांदा मिरची वगैरे सर्व मुळ्याची भाजी वगैरे कापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी करायची आहे. भाजी करण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतलं आणि कांदा मिरची आणि मुळा जो बारीक केलेला आहे तो पण घालून घ्यायचा. तुम्ही मुळा किसून घेतलात तरी चालेल. मी आता हा बारीक ना कटरमधून छान असं बारीक करून घेतलेला आहे. जसं जमेल तसं तुम्ही कापलात तरी चालेल, जाडं बारीक कसं, पण जरा बारीक कापलं ना तर चपाती भाकरीबरोबर खायला जरा बरं पडतं, त्यामुळे बारीक कापायचं. नुसती पण भाजी खाल्लात ना तरी भाजी अशा प्रकारची एक नंबर लागते आणि आपल्याला पचन सुधारण्यास मुळ्याची भाजी एक नंबर आहे, प्रतिकारशक्ती वाढवण्यास एक नंबर आहे. कोलेस्ट्रॉल तर कमी करते तर करतेच, पण किडनीचे आरोग्य पण सुधारते. त्याच्यामुळे तुम्ही मुळ्याची भाजी आवर्जून, आणि आता सध्या आहेत काय माहिती आहे पालेभाज्या छान मिळतात आणि गरमीमध्ये ना जास्त करून पालेभाज्या तुम्ही आवर्जून खावा. तुम्ही इतर भाज्या खाता कडधान्य वगैरे काय तरी पण मस्तपैकी पालेभाज्या पण खा. आता व्यवस्थित आपला हे कांदा आणि आपले मुळा व्यवस्थित थोडासा असा नरम झाल्याच्या नंतर जे मुळ्याची पानं आपण बारीक करून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची. काही जण मुळ्याचे पाणी आहे ना पिळून टाकतात आणि नंतर ती जर ते पाणी पिळून टाकलं तर मग भाजीचं सत्व राहत नाही. भाजी लवकर होण्यासाठी तसं करतात, तसं करून उपयोगच नाही आहे. हे पाण्यातील जे सत्व सगळं निघून जातं, त्याच्यामुळे पाणी न पिळता आपल्याला ही व्यवस्थित झाकण न मारता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मग त्या पाण्यामध्ये ती भाजी छान शिजली जाते. थोडीशी भाजी शिजल्याच्या नंतरच आपल्याला मीठ घालायचं आहे. आधी मीठ घातलं तर भाजी खारट होऊ शकते. मग मिठाचं प्रमाण भाजी कमी झाल्यावर आपल्याला बरोबर कळतं किती मीठ घालायचं आहे ते. आता हे व्यवस्थित असं मी मीठ घालून घेते आणि छान अशी भाजी करून घेते. आणि मंडळी ही नाचण्याची भाकरी, ज्वारी, बाजरी ह्याच्याबरोबर मुळ्याची भाजी एक नंबर लागते.
तुम्ही अशा साध्या पद्धतीत पण करून बघा. मी दोन्ही पद्धतीत करते, चणा डाळ वगैरे घालून पण. आता आपली भाजीमधलं पाणी आटून झालं आहे, त्याच्यामध्ये मी ओल्या नारळाचा किस घालते, कारण मालवणी बोललं तर आमका ओल्या नारळाचा किस वया जाता, त्याच्यामुळे ओल्या नारळाचा किस घालून छान अशी भाजी थोडी सुकी सुकी होईपर्यंत आपल्याला ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. आणि एक नंबर चवीला नुसती भाजी खाल्ली तरी चांगली लागते आणि खूप छान भाजी झालेली आहे. आपण पण अशा साध्या पद्धतीत हिरवी मिरची घालून व्यवस्थित टिफिनला नाही दिली तरी चालेल, पण घरामध्ये खायला तुम्ही माणसाला अशा प्रकारची भाजी नक्की करून द्या मंडळी. खूप छान होते. प्रत्येक माणसाची तब्येतीची जरुरी असते आपल्याला, त्यामुळे अशा भाज्या नक्की करा.
हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास हिरव्या मिरची वापरून मुळ्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्त राहा.